इतका खमंग असा टेस्टी हा मिरचीचा लोणचं. मी Amrapali Amrapali recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. वर्षभर टिकणारा हा मिरचीचा लोणचं. आता स्वच्छ पाण्याने हा मिरची आपण पाव किलो घेतलेली स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका सुती कपड्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटानंतर सुती कपड्याने पुसून घ्यायची आणि अशा उभ्या आकारात कट करून घ्यायची. विदर्भ मराठवाड्यात हा मिरचीचा लोणचं बनवणारी रेसिपी आहे. खूपच टेस्टी आहे. लागणारं साहित्य मिरची, हळद, मोहरी आणि मीठ. झटपट न तेल वापरता हा लोणचं तयार होतो. हा बाखर करून घेतला मोहरीचा. मोहरी खाल्ल्यामुळे वात होत नाही. शरीराला मोहरी ही फायदेशीर आहे. आता मोहरीचा बाखर करून घेतलेला मिरचीमध्ये मिक्स करून घेतला आणि थोडासा मिक्स. आता आपण मिक्स मसाला बनवणार आहोत मोहरीचा. मोहरीमध्ये हळद आणि मीठ, एक वाटी मीठ घेतलेलं आहे. तीन ते चार चम्मच हळद घेतली. मिठा जास्त मीठ वापरल्यामुळे मिरचीचा लोणचं अजिबात खराब होत नाही. झटपट अशी गावरान ही मिरचीचा लोणचं रेसिपी आहे. खायला तर खूपच टेस्टी. प्रवासामध्ये कधी भाकरीवर, शेतामध्ये कुठेही तुम्ही हा मिरचीचा लोणचं भाकरीसोबत खाऊ शकता. झटपट अशी टेस्टी रेसिपी आहे. मिरचीमध्ये सर्व बाखर तयार करून घेतलेला आहे आणि आता एका बाउलमध्ये मी मिरची थोडा बाखर, मिरची थोडा बाखर असं मी भरून ठेवते बाउलमध्ये, जेणेकरून ही मोहरी या मिरचीमध्ये लागली पाहिजेत. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. बघा किती छान असा मिरचीमध्ये हा बाखर बसलेला आहे. आता ही मिरची आपण रात्रभर अशीच बाउलमध्ये ठेवून देणार आहोत, एक प्लेट ठेवून. आता त्या अगोदर आपण छानपैकी ही भरून घ्यायचं मिश्रण आणि झाकून रात्रभर ठेवायचं. आता मिक्स करून घेणार आहोत आणि असंच रात्रभर ठेवल्यानंतर सर्व बाखर लागलेला आहे. आता ही बघा मिरची रात्रभर ठेवल्यानंतर या मिरचीला पाणी सुटलेलं आहे. आता मऊ झालेली आहे थोडी आणि हा बाखर सर्व मिरचीला लागलेला आहे. इतकी टेस्टी हा मिरचीचा लोणचं रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वर्षभर टिकणारा हा लोणचं. आता एका भरणीमध्ये मी भरून ठेवते. हवं तेव्हा आपण भाकरीसोबत असंही खाऊ शकतो किंवा तळूनही खाऊ शकतो. इतका टेस्टी हा लोणचं आहे.
मोहरीमुळे वात होत नाही आणि मिरची मोहरी आता हे हे तर खूपच टेस्टी रेसिपी आहे. तुमच्या इकडे अशी रेसिपी बनवतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्व बाखर बघा मिरचीमध्ये बसलेला आहे आणि मिरची छान बाखरमध्ये भरून निघालेली आहे. आता हे मी स्टोअर करून ठेवते. वर्षभर टिकणारा हा लोणचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, कमेंट करा. अशी टेस्टी झणझणीत मिरचीचा लोणचं रेसिपी आपली तयार झालेली आहे. खूपच टेस्टी.